मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे टीईटीमुळे दहा हजार शिक्षकांची पदोन्नती थांबली. या पदासाठी टीईटी बंधनकारक नाही. शिक्षण विभागाने मागविले शासनाकडे मार्गदर्शन. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी संदर्भातील निकालामुळे पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी अशा तब्बल दहा हजार शिक्षकांच्या पदोन्नती थांबल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटनांनी शिक्षण संचालकाकडे विचारणा केली आहे. त्यावर आता शासनाकडून मार्गदर्शन मागविले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राज्यातील एक लाख बासष्ट हजार शिक्षकांची चिंता वाढली आहे. त्यात सर्वाधिक शिक्षक फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वी सेवेत लागलेले आहेत. त्यांचे वय पंचेचाळीस ते बावन्न वर्षापर्यंत आहे. अध्यापनाचा वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव असलेल्या शिक्षकांना आता न्यायालयाच्या निकालानुसार या वयात शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागणार आहे. विशेष बाब म्हणजे दोन वर्षात ही परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्यावर सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई होणार आहे. या चिंतेत तेवीस नोव्हेंबरला होणाऱ्या टीईटी साठी राज्यातील पन्नास हजारावर शिक्षकांनी देखील अर्ज केले आहेत. दरम्यान आता थांबलेल्या पदोन्नती संदर्भात शालेय शिक्षण विभागाने शासनाकडे मार्गदर्शन मागितले आहे. केंद्र प्रमुखांची सुमारे तेवीसशे पदे सरळ सेवेतून भरण्याचे नियोजन होते, पण त्यांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागेल. भरती करून पुन्हा टीईटी उत्तीर्णाची वाट पाहण्यापेक्षा शासनाकडून मार्गदर्शन आल्यावरच भरती करू अशी भूमिका शालेय शिक्षण विभागाने घेतलेली आहे. तर एन सी टी चे निकष बदलावे लागणार. मित्रांनो, राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने शिक्षकांच्या पात्रतेसंदर्भात आर टी ई मध्ये निकष निश्चित केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे महाराष्ट्रासह देशभरातील लाखो शिक्षकांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण न झाल्यास घरी बसावे लागू शकते. या पार्श्वभूमीवर एन सी टी टीच्या निकषामध्ये बदल करावे लागतील असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. विस्तार अधिकाऱ्यांना टीईटी लागू होत नाही. मित्रांनो, शासनाच्या निर्णयानुसार केंद्र प्रमुख व विस्तार अधिकाऱ्यांची काही पदे शिक्षकांमधूनच भरली जातात. त्यासाठी संबंधितास किमान सहा वर्ष अध्यापनाचा अनुभव लागतो, पण ज्यावेळी विस्तार अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक होते त्यावेळी ते पद टीचिंग सहवर्गात येत नाही. प्रशासनात अधिकारी म्हणून त्यांना काम करावे लागते. त्यामुळे या पदासाठी टीईटीचा निर्णय लागू होत नाही असे शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. यावरही शासनाकडून मार्गदर्शन मागविले असून लवकरच पदोन्नतीचा मार्ग मोकळा होईल असेही अधिकारी म्हणाले. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.